नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजची विविध बाजार समित्यांचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळाला याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत, जात आहे उन्हाळी. आवक आलेली 18,220 क्विंटलची. किमान दर भेटले 400 रुपये, कमाल दर भेटले 1801 रुपये आणि सर्वात दर भेटले 1150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे कळवण, जात आहे उन्हाळी. आवक आलेली 10,700 क्विंटलची. किमान दर भेटले 400 रुपये, कमाल दर भेटले 1930 रुपये आणि सर्वात दर भेटले 1100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे राहुरी वांबोरी, जात आहे उन्हाळी. आवक आलेली 3939 क्विंटलची. किमान दर भेटले 100 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 1000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नाशिक, जात आहे उन्हाळी. आवक आलेली 2545 क्विंटलची. किमान दर भेटले 200 रुपये, कमाल दर भेटले 1350 रुपये आणि सर्वात दर भेटले 900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नागपूर, जात आहे पांढरा. आवक आलेली 680 क्विंटलची. किमान दर भेटले 1500 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1825 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे बारामती जाळोशी, जात आहे नंबर 1. आवक आलेली 290 क्विंटलची. किमान दर भेटले 300 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1300 रुपये. पुढची बाजार समिती वाई, जात आहे लोकल. आवक आलेली 15 क्विंटलची. किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे मोर्शी, जात आहे लोकल. आवक आलेली 504 क्विंटलची. किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 1000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सांगली फळे भाजीपाला, जात आहे लोकल. आवक आलेली 3580 क्विंटलची. किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती आणि फळ आणि भाजीपाला मार्केट, जात आहे लोकल. आवक आलेली 370 क्विंटलची. किमान दर भेटले 600 रुपये, कमाल दर भेटले 2400 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती नागपूर, जात आहे लाल. आवक आलेली 1000 क्विंटलची. किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 1425 रुपये. त्यानंतरची बाजार समिती धाराशिव, जात आहे लाल. आवक आलेली 10 क्विंटलची. किमान दर भेटले 1500 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1550 रुपये. पुढची बाजार समिती कराडा, जात आहे हलवा. आवक आलेली 249 क्विंटलची. किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती चंद्रपूर गजवड. आवक आलेली 260 क्विंटलची. किमान दर भेटले 1500 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1750 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला. आवक आलेली 232 क्विंटलची. किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1400 रुपये आणि सर्वात दर भेटले 1100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आलेली 4641 क्विंटलची. किमान दर भेटले 400 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 800 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.